नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे महाराष्ट्र चालू घडामोडी. तर सुरू करत आजचा आपला व्हिडिओ. आज आपण पाहणार आहोत 26 नोव्हेंबरच्या चालू घडामोडी. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक पहिला बघा, संविधान दिन कधी साजरा केला जातो? तर उत्तर आहे बघा 26 नोव्हेंबर. संविधान दिन हा 26 नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जातो. का साजरा केला तो हे पण तुम्हाला विचारलं जाईल की संविधान जे आपलं आहे ते 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकृत करण्यात आलं, त्यामुळे 26 नोव्हेंबर हा दिन संविधान दिन म्हणून साजरा करण्यात आला. आणि हे पण तुम्हाला विचारलं जाईल की संविधान दिन लागू म्हणजे संविधान आहे आपलं ते लागू कधी करण्यात आलं? तर संविधान आहे आपलं लागू करण्यात आलं आहे 26 जानेवारी 1950 पासून. तर मी तुम्हाला काही इम्पॉर्टंट माहिती दिली आहे, ती पण तुम्ही लक्षात ठेवायची आहे परीक्षेच्या दृष्टीने. तर संविधान सभेची पहिली बैठक कधी झाली होती? 9 डिसेंबर 1946 रोजी संविधान सभेची पहिली बैठक झाली होती. या दिवशीचे अध्यक्ष कोण होते? तर सच्चिदानंद सिन्हा हे या दिवशीच्या जी बैठक झाली त्याचे कार्यवाहक अध्यक्ष झाले होते. तर 26 नोव्हेंबर या दिवशी भारताचे संविधान स्वीकारण्यात आले, म्हणून तेव्हापासून 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून काय केला जातो? साजरा केला जातो. लागू कधीपासून करण्यात आले? 26 जानेवारी 1950 पासून संविधान हे लागू करण्यात आले. संविधान लिहिण्यासाठी एकूण दिवस किती लागले बघा, 2 वर्ष 11 महिने 18 दिवस किंवा 1082 दिवस, हे पण तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. संविधान सभेचे अध्यक्ष होते कोण होते बघा, राजेंद्र प्रसाद हे होते. आणि सच्चिदानंद सिन्हा हे 9 डिसेंबर या दिवशी कार्यवाहक म्हणून एक दिवसापुरते अध्यक्ष करण्यात आले होते. तर 11 डिसेंबर 1946ला कायमस्वरूपी अध्यक्ष म्हणून राजेंद्र प्रसाद यांची निवड करण्यात आली होती. संविधानाची आपली प्रस्तावना आहे ती कोणी लिहिली होती बघा, जवाहरलाल नेहरू यांनी लिहिली आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि भारतीय संविधानाच्या कलम 368 नुसार संविधानात 3 प्रकारे संशोधन केले जाते. किती प्रकारे? 3 प्रकारे संशोधन केले जाते, हे पण तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. पुढला क्वेश्चन बघा, प्रश्न क्रमांक 2, राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरण म्हणजेच नालसाचे कार्यकारी अधिकारी कोण बनले आहेत? तर कोण बनले आहेत बघा, विक्रम नाथ हे राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरण नालसाचे कार्यकारी अधिकारी बनले आहेत.
न्यायमूर्ती सूर्यकांत यांची भारताचे 53वे सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती झाल्यामुळे हे पद खाली झाले होते. त्यामुळे नालसाच्या कार्यकारी अधिकारीपदी विक्रम नाथ यांची नियुक्ती झालेली आहे. बघा, नालसाची स्थापना वगैरे पण मी तुम्हाला दिली आहे परीक्षेच्या दृष्टीने. 1987च्या अधिनियमाने नालसाची स्थापना कधी झाली बघा, 1995 साली झाली आहे. हे पण तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. प्रश्न क्रमांक 3 बघा, महात्मा फुले समता पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर कोणाला जाहीर झाला आहे बघा, सुखदेव थोरात यांना जाहीर झाला आहे. तुम्हाला हे विचारलं जाईल की सुखदेव थोरात कोण आहेत? सुखदेव थोरात एक ज्येष्ठ अर्थतज्ञ आहेत. महात्मा फुले यांचा संदर्भ आल्यामुळे महात्मा फुलेंविषयी मी तुम्हाला काही माहिती दिली आहे परीक्षाभिमुख, तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. महात्मा फुले यांचा जन्म कधी झाला आहे बघा, महात्मा फुले यांचा जन्म झाला आहे 11 एप्रिल 1827 रोजी कटगुण सातारामध्ये. तर महात्मा फुले यांनी 24 सप्टेंबर 1873 रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. त्यांनी गुलामगिरी, सार्वजनिक सत्यधर्म, शेतकऱ्यांचा असूड, तृतीय रत्न, ब्राह्मणांचे कसब, इशारा ही पुस्तके लिहिली. यात बघा महात्मा फुले. प्रश्न क्रमांक 4 बघा, ICC T20 विश्वचषक 2026चा ब्रँड अँबॅसेडर कोण बनला आहे? तर कोण बनला आहे बघा, रोहित शर्मा. ICC T20 विश्वचषक स्पर्धा 2026 भारत आणि श्रीलंका या दोन देशात होणार आहे. आणि याचा ब्रँड अँबॅसेडर कोण बनला बघा, रोहित शर्मा. ICCची स्थापना कधी झाली आहे बघा, 15 जून 1909. विकिपीडियानुसार ICCची स्थापना झाली आहे. कुठे झाली आहे बघा ती, इंग्लंड. ICCचा फुल फॉर्म काय बघा, इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल. अध्यक्ष कोण आहेत बघा याचे, जय शाह. कोण आहेत अध्यक्ष? जय शाह. आणि भारताचे एक क्रिकेट नियामक मंडळ आहे, त्याचं नाव आहे BCCI.
त्याची पण मी तुम्हाला स्थापना वगैरे दिली आहे इथं. तर BCCIचं फुलफॉर्म आहे बघा, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ. स्थापना कधी झाली? 1928मध्ये. अध्यक्ष कोण आहे? तर रॉजर बिन्नी. यात बघा, भारताचे स्टार खेळाडू रोहित शर्मा यांची 2026चे ICC T20 विश्वचषकमध्ये साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती झाली आहे. प्रश्न क्रमांक 4 बघा, 113वा डेव्हिस कप कोणी जिंकला आहे? कोण जिंकला आहे बघा, तर इटली हा देश 113वा डेव्हिस कप जिंकला आहे. इटली या देशाने स्पेनला हरवून डेव्हिस कप जिंकला आहे. कोणाला हरवून जिंकलेला आहे बघा? स्पेनला हरवून. सलग 3 वेळेस इटली या देशाने डेव्हिस कप जिंकला आहे. डेव्हिस कपची सुरुवात कधी झाली आहे बघा? 1900मध्ये झाली आहे. डेव्हिस कप हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर टेनिस या खेळाशी संबंधित आहे. तर 2024 या वर्षी डेव्हिस कप इटली या देशाने स्वित्झर्लंडला हरवून, कोणाला, सॉरी, नेदरलँड या देशाला हरवून जिंकला आहे बघा. आणि तुम्हाला असं विचारलं जाईल की ग्रँड स्लॅम ही स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ग्रँड स्लॅम ही स्पर्धा टेनिस या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 5 बघा, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2025 कुठे होणार आहेत? तर कुठे होणार आहेत बघा, तर राजस्थान या ठिकाणी खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम 2025 होणार आहेत. खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम 2025चे उद्घाटन राजस्थान या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आवृत्ती किती आहे बघा, तर आवृत्ती आहे 5वी. उद्घाटक कोण कोण आहेत बघा, राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा तसेच भारताचे खेलमंत्री आहेत बघा मनसुख मांडविया. कोण आहेत भारताचे खेळमंत्री? मनसुख मांडविया. राजस्थानचे मुख्यमंत्री आहेत बघा भजनलाल शर्मा यांनी याचे उद्घाटन केले आहे बघा. 2024 साली ही स्पर्धा आसाममधील कुठे? गुवाहाटी, आसाममधील गुवाहाटी या ठिकाणी झालेली आहे. आणि खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेमची सुरुवात कधी झाली आहे हे पण तुम्हाला परीक्षेत विचारलं तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे. तर खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम प्रथम 2020मध्ये भुवनेश्वर, उडीसा या ठिकाणी झाले होते. 2025मध्ये आहे ते राजस्थान या ठिकाणी.
प्रश्न क्रमांक 6 बघा, कोणत्या देशाने 16 वर्षाखालील मुलांना सोशल मीडियापासून बंदी घातली आहे? तर कोणता देश आहे बघा हा? मलेशिया. तर मलेशिया देशाने 16 वर्षाखालील मुलांना सोशल मीडियाच्या अकाउंट वापरावर बंदी घातलेली आहे. तर कारण का दिलं बघा, लहान मुलांचे आरोग्य ठीक राहावे म्हणून मलेशिया या देशाने ही योजना आणली आहे. मलेशिया देशाबद्दल काही माहिती दिली मी परीक्षेनुसार, ती पण तुम्ही लक्षात ठेवा. तर मलेशिया देशाची राजधानी काय बघा? क्वालालंपूर. मुद्रा काय आहे? Malaysia ringgit. मुद्रा एक बघा मलेशियाई रिंगिट. पंतप्रधान बघा अनवर इब्राहिम. कोण आहेत? अनवर इब्राहिम. ऑस्ट्रेलिया देशाने पण लहान मुलांना सोशल मीडिया वापरावर बंदी घातली आहे. त्यानंतर आता परत नवीन एक देशाने बंदी घातली आहे, त्याचं नाव आहे मलेशिया. प्रश्न क्रमांक 7 बघा, संगाई महोत्सव. कोणता महोत्सव आहे बघा? संगाई. संगाई महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जाईल? तर कोणत्या राज्यात साजरा केला आहे बघा? मणिपूर. मणिपूर या राज्यात संगाई महोत्सव साजरा केला गेला आहे. तर संगाई हरिण कोणते बघा? संगाई हरिण हे मणिपूर राज्याचे राज्य प्राणी आहे. संगाई हरिण यालाच काय म्हणतात बघा? डान्सिंग डिअर असे बोलले जाते. मणिपूरमध्ये लोकटक सरोवर, हे तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाईल की लोकटक सरोवर कुठे आहे? तर लोकटक सरोवर आहे बघा मणिपूर येथे. आणि लोकटक सरोवर हे पूर्वोत्तर भारतातले एकमेव गोड पाण्याचे सरोवर आहे. आणि याच्यामध्ये या लोकटक सरोवर तरंगते कोणते पार्क आहे बघा? केबुल लामजाऊ. केबुल लामजाऊ नॅशनल पार्क आहे. ते भारताचे एकमेव तरंगते नॅशनल पार्क आहे. ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मणिपूर राज्याविषयी थोडक्यात बघा. मणिपूर राज्याची राजधानी कोणती आहे बघा? इम्फाळ. कोणती आहे बघा? मणिपूर राज्याची राजधानी इम्फाळ. मुख्यमंत्री कोण आहेत बघा? एन बिरेन सिंग. पण एन बिरेन सिंग यांनी मणिपूरमध्ये 2 वर्षापासून चाललेल्या हिंसाचारामुळे राजीनामा दिला होता. पण ते कार्यवाहक राष्ट्रपतींच्या सल्ल्यानुसार ते कार्यवाहक मुख्यमंत्री म्हणून काम बघत आहेत बघा. राज्यपाल कोण आहेत बघा? अजय कुमार भल्ला. कोण आहेत? अजय कुमार भल्ला.
हा आहे बघा संगाई महोत्सव. तर आजचे आपले क्वेश्चन संपलेले आहे. तर तुम्हाला सर्वांना सांगणं आहे की व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.